हाय हॅलो नमस्कार, मी शोभा आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि रोहितचं आहे लग्न, त्यासाठी आम्ही तयार होऊन निघालो आहे. सकाळच्या आठ वाजले, लवकर तरी आवरायचं होतं तरी आठ वाजले. काल जाणार होतो पण काल जायला भेटले नाही, आज निघालो आहे. तर आजचा हा व्लॉग शेवटपर्यंत बघा.
तुम्हाला लागली नाही, थांबून काय करताय, चला येत नाही.
मला वाटलं तुम्ही लवकर पोहोचला असाल. आम्ही नर्सरीपासून चालत आलो. ओय, ओय. आईची तयारी झाली. हा हा, चला बाबा ना.
झाले आवरलं. आणि डाळ डाळ दोन वाटले त्याला.
छान तयारी झाली गाण्याची. इकडे चाललंय साहित्य करायचं.
असं नाचणार, ढिंग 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 ढिंग. कसं नाचायचं? कसं नाचायचं? ढिंग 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 ढिंग. जरा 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 हा हा.
हो, पण सुपारी अजून मला वाटतं एक ठेवा, एक एक सुपारी दोन कमी पडल्या तर चार.
दोन चार तीन दोन
ते ते सुपारी राहिली, मारली सुपारी.
हे मी हे काय
तुम्ही घातली सुपारी? सुपारी पण घालायची हो.
मग
ते नंतर दुसरी गाठ सुपारी. पाच गाठी झाल्या पाहिजे.
एका फडक्यात
आता नाही, आता दुसरं. आता हे दोन झाले.
सुट्टी आहे म्हटलं कॅम्प सगळं आला.
आता आली ती.
इथं तुम्ही मारले
मारा बाय, तू एक मारा, प्रत्येक एका एका फटक्यावर मारा.
टाकले एका.
ते ताईशी सांगतं कोपऱ्याची गाठ मारायला.
तेवढी गाठ मारली
कपडे घाल.
कळलं ना म्हणजे?
नाही नाही, म्हणजे काय कसं करायचं सांग की.
अगं, ही बाकीचं सगळं साहित्य घालती काय आई करायचं काय करायचं हे आम्ही मगाशी बघतीयस की काय काय चाललंय.
तीळ, साखर,
हा घाला,
कळलं का
तांदूळ,
मारा घाला.
आणि मारायची गाठ काय
धन, वेलची.
झालं हळद घाला,
घाल चल, हा घाल. हळद कुंकू घाल.
झालं काय करायचं
म्हणजे ही सुपारी ही खाली ते एक घ्यायचं का?
एक एका वस्तूला एक घ्यायचं, मग हे घ्यायचं मारायचं.
हा, आणि बाकीचं सगळं साहित्य घ्यायचं.
हा असं.
नाव घेतलं का नाही?
नाही बाया,
हा होय.
काय तो आहेस का जाग्यावर नाव घ्यायला सांग.
नाव घ्या, नाव घ्या.
मध्ये हळदी कुंकवाच्या राशी, महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये हळदी कुंकवाच्या राशी आणि लक्ष्मणरावाचं नाव घेते गाण्याच्या दिवशी.
हा. हा. राशी मेढे गाण्याच्या
Thank you thank you. आपलं छोटस
तसं पण चांगलं घेतलंस.
त्याला मारा आता जाऊ दिले.
हे ताट, हे ताट ना.
आता हे म्हणजे वेगळं आलंय ना, त्यातलं घ्यायचं आधी कुंकू घ्या.
तिकडे जावं झालं पण झालं इकडं सगळे.
झालं की. हं, म्हणून ताट आणलं. तिथं काय नुसतं मन बांधलं की झालं.
झालं.
ए नाव घे ना. नाव नाही येत, सांग मला.
येत येत.
नाही नाही घ्या.
विनायक मन.
दोन सुपारी टाकली का एक?
एकच टाकली, एक हलकून.
सगळ्या शेवटी सांगून लवकर आले त्या.
मग नाही ते असते ते
मग मग
शेजारी.
शेजारी म्हणजे कसं आहे, हळदी कुकाचा कार्यक्रम असतो त्यामुळे
काकीच्या खास मैत्रीण आहे म्हणून ते आणू दे का पस्कर?
हे कशाला बसतं आहे मस्त चांगलं.
अहो, गार लागते खाली.
नाही काय लागत त्या.
नाव घ्या, गाठ मारा.
बाई सगळं नाव सांगितलं.
बाबली बाबली बरोबर काय करायचं?
बाबडीच्या डोळ्यातनं पाणी.
नाव घ्या, नाव घ्या.
ठेवले.
बाबाच्या मंदिरात पंत्या लावल्या तीनशे साठ, महादेवरावांसोबत बांधली लग्नाची गाठ.
हा.
द्या त्यांच्याकडं.
काय म्हणू, नागिनीच्या घालून वेली खालून घालून जाते वाकून, महादेवरावांचं नाव घेते छकुलीचा मान राखून.
झाले का पाच?
पाच पाच वाटी.
तीनच आहेत.
पाणी पाहिजे.
अजून एक खेळा.
सायकल सोन्याच्या तारा, रामचंद्र बसले सायकल मी घालते वा.
चांदी सायकल, चांदीची सायकल. छान आहे म्हणे.
पहिली काय सायकल होती का?
काय बाळा, काय
काय एक मला माहिती
ती बघ तेल आहे तिकडे. दिसलं का?
गाठ मारायच्या आणि नाव घ्यायचं.
ती मुंबईची आहे म्हटलं नावाला नाही भेट पाहिजे ती नाव घेतली. कुठलं बी घे. तर राटीव.
हा, बांध ना, बांध.
बांधाय आम्ही तुला म्हटलं की गाठ मारलेलं निवांत घे, तसं काय गडबड नाही.
तर काय म्हणा मॅडम होते का?
Tea time.
किती भरतात?
चालते. आजी खाली बसा.
पानात आहे.
डाळ, अक्षता, तीळ.
मी घेते की तुला.
काय होतंय तुला? हिला
थांबा की पहिला हा फोटो घेऊया परत.
जातेला ना काही.
नाही नाही.
मेढ्याला लावा. लक्षात कशाचं बायका
व्हिडिओ करणार ना?
काय व्हिडिओ पण घेतो फोटो.
आणि पहिल्यांदा.
ओळायचं आहे ना रे.
बघा समोर स्माईल. आजी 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 बघा समोर स्माईल.
वरच.
ये ये मनीषा.
जरा पुढे सरका थोडं. जरा नाकावरून जरा पुसून घ्या.
आम्ही नऊच्या आधीच बाहेर पडलो तरी आठ वाजले अहो निघायला, माहिती का? लवकर निघायचं लवकर.
ओवाळ.
ओवळा.
ओवाळ कंटिन्यू ओवाळ.
हम्म.
काय नाही होत ना.
एकत्र करायचं.
फोटो घेत आहे.
हा बोल की. होय.
हळद ला- हळद लावायची.
ओवाळ कंटिन्यू.
खाली वाकून कर.
आजी तुम्ही सांगताय की बस.
काय करायचंय? हे आई बाबा.
कंटिन्यू ओवाळ.
गेली जेवली.
झाले उलट सुलट. दगडाची पूजा करायची आणि जी दुसऱ्याचे त्याची होत या.
ओवाळा. एक मिनिट फोटो घ्या.
चला चला, काय तिकडं सगळं
तर जरा उठतीस काय?
वाटतंय उशीर झाला ह्यांना यायला.
शंभू शिकावी गायचं जाडीतन, जायचं ग जाडीतन, सयपात्याच्या माडीतन, सयपात्याच्या माडीतन, पात्याच्या ग माडीतन. थोराचा ग नवैरा अवघागिरीन दाखिला, अवघागिरीन दाखिला, गिरीन ग दाखिला. माझ्या केला जसा पांडविरीचा वेंडा, जसा पांडविरीचा वेंडा, पांडवी गारीचा वेंडा. माझ्या काग वाळायला लग्न करून दिला हुंडा, लग्न करून दिला हुंडा, करून ग थोराचा ग नव नवा बिगारीचा बाप काय बघितलं नवऱ्याचं. तोळबंदिया ग बवऱ्याचं, तोळबंदिया बवऱ्याचं, तोळबंदिया बवऱ्याचं, बंदिया ग बवऱ्या. श्रीवनाला जाया येतो, वनाला ग जाया येतो.
या मॅडम, welcome welcome welcome.
संग वडील ग बंधून येतो, संग वडील बंधून येतो, संग वडील बंधून येतो, वडील ग बंधून येतो.
बसा बसा, या या बसा. गाणी येते का म्हणा की.
नाही नाही बाबा, पांडवी हळदीबाईचा पाट गेला, हळदीबाईचा पाट गेला, बाईचा ग पाट गेला. नवरा लिंबाचा ग पाणी आला, नवरा लिंबाचा पाणी आला, नवरा लिंबाचा पाणी आला, लिंबाचा ग पाणी आला. मैनाला ग बघायला कृष्ण कडच ग वैळी, कृष्ण कडच ग वैळी, कडच ग वैळी. माझ्या कागबाईला किरी सोन्यानं पिवळी, किरी सोन्यानं पिवळी, सोन्यानं ग पिवळी. चोराचा ग जाणवसा कोण मागिती आवईशी, कोण मागिती आवईशी, मागिती ग आवईशी बावईशी.
ए ओय, काय होतंय? ओय, काय होतंय? ओय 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 पिल्लू, तिकडे तिकडे माग आहे ते ना वैष्णवी आणि दीदी आहे ना गाणी. अ पिल्लू, कोण आहे कोण आहे? श्रेयाश कोण आहे?
चोराचा ग नवैरा कोण मागती गवळण,
हॅलो, अहो नाही बोलले, बोला की. हो बोलले का हो? नाही आता चहा
वैष्णवी माझी
दारी पाया पडायला उंबराचा, पाया पडायला उंबराचा, पडायला ग उंबराचा.
ए ती ताई इकडे बसतीस का? असा फोटो काढताय का?
नायर शंभराचा, नायर शंभराचा, शंभराचा.
अरे इथं फोटो नाही म्हणते मी काय चहा तर दिलाय का? मला पण चहा दिला माहिती का? डॉल्या घरी गेला, मी तुला पण चहा कर.
कागवर माई काळी मुरी, वर माई ग काळी मुरी.
वैष्णवी म्हणली मावशी तुला चहा करायचा का?
उतुया शिवी उतुया ग शिववरी तेलायाची सगळी सांडली तेलायाची, सांडली ग तेलायाची. त्याच्या कागवाडवलं मालायाची, मांडली मालायाची, मांडली ग मालायाची. मांडवी
करायचंय ना,
सुकाळी पानायाची, सुकाळी ग पानायाची.
हा दुसऱ्या
कोण कोण
सगळी कामं करूया. हा, सहाच्या दरम्यान, सहाच्या दरम्यान या. आता करा जरा तास, पाचच्या पाच सहाच्या दरम्यान या मग. हा, चित्राला पाया पडायला
निघाला पटकन आणि लक्ष ठेव.
आता परत थोडा भरला की नाही नसतं.
या आम्हाला काय काय द्यायचं ते दे. आणि फोन
नवरी मुहूर्त आहे.
पोरांनी ही बायकांनी बी नाही ठेवलं आणि पोरांनी बी नाही ठेवलं.
हो.
पाच बायकांनी हळद कुंकू लावा.
ही काय नव्हती.
गीत म्हणायचं जायचं नसतं लवकर, असं करायचं.
हा ना मोडायचं. हा
हा, या असं.
हा
पहिल्यांचंच नाव आहे. सुपारी पान सुपारी ठेवते.
हा, इथं पण ठेवायचं ना.
हे बरं आहे तेलेच खाली होतं
नाही अजून बायका जाते त्या.
म्हणजे आवडेल.
इकडं का ही ही सोन मोठी हिची बहीण.
हळदी कुंकू.
इथं कशाला कुठं आपलं गीत म्हणायला त्यासनी व्हिडिओ करायचा आहे म्हणून आपलं गीत म्हणताना एक व्हिडिओ करणार ती.
थांबा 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 थांबा. पहिला फोटो हे आधी काय
पाच बायका.
सिंगल सिंगल घेऊया.
कशाला?
ह्या साईडला एक जण जावं.
हा.
थाट थोडं खाली घ्या अजून.
अजून एक घ्या की.
जात पण दिसलं पाहिजे.
एक मिनिट
हो, व्हिडिओ पण बनवते मी.
फोटो घ्यावं सगळं घरदार गेले, आम्ही ह्याच्यासाठी थांबलोय. आपला आहे
बसली तर चालेल.
जरा पुढे सरका.
ए, चहा द्या बरं का बायकासनी. मनीषा कुठे आहे?
ए दीदी.
तुम्ही दिसताय जास्त.
बर,
बसा की.
अजून पुजायचं.
झालं काय करायचं?
तिकडं सरकून ठेवा. हो. फिरू दे.
म्हणा. शंभू आला शिकाविरीचा शंभू शिकावी गायचा जाडीतन कसा जायचा जाडीतन जायचा ग जाडीतन सयपात्याच्या माडीतन सयपात्याच्या माडीतन पात्याच्या ग माडीतन थोराचा ग नवैरा अवघगिरीन दाखिला अवघगिरीन दाखिला गिरीन ग दाखिला माझ्या केला जसा पांडविरीचा वेंडा जसा पांडविरीचा वेंडा पांडवी गारीचा वेंडा माझ्या काग बाळाला लग्न करून दिला हुंडा लग्न करून दिला हुंडा करून ग थोराचा ग नव नवा बिगारीचा बाप काय बघितलं नवऱ्याचं तोळबंदिया ग बवऱ्याचं तोळबंदिया बवऱ्याचं तोळबंदिया बवऱ्याचं बंदिया ग बवऱ्या श्री वनाला जाया येतो वनाला ग जाया येतो.
या मॅडम, welcome welcome welcome.
संग वडील ग बंधून येतो संग वडील बंधून येतो संग वडील बंधून येतो वडील ग बंधून येतो.
बसा बसा, या या बसा. गाणी येते का म्हणा की.
नाही नाही बाबा. मांडवी घरी हळदीबाईचा पाट गेला हळदीबाईचा पाट गेला बाईचा ग पाट गेला. नवरा लिंबाचा ग पाणी नाला नवरा लिंबाचा पाणी नाला नवरा लिंबाचा पाणी नाला लिंबाचा ग पाणी नाला. मैनाला ग बघायला कृष्ण कडच ग वैळी कृष्ण कडच ग वैळी कडच ग वैळी. माझ्या कागबाळीला किरी सोन्यानं पिवळी किरी सोन्यानं पिवळी सोन्यानं ग पिवळी. चोराचा ग जाणवसा कोण बागीती बाबा हवईशी कोण मागिती हवईशी मागिती ग हवई बाळाची बावईशी नवशी. चोराचा ग नवैरा कोण मागती गवळण कोण मागती गवळण. नवऱ्या नवऱ्या बाळाची मावळण नवऱ्या बाळाची मावळण बाळाची ग मावळण. मांडवी गवाच्या दारी पाला पडायला उंबराचा पाला पडला उंबराचा पडला ग उंबराचा. माझ्या ग बाबायाचा उलटायर शंभराचा उलटायर शंभराचा ग शंभराचा. मांडवी गवाच्या दारी कागवर माई काळी मुरी कागवर माई काळी मुरी वर माई ग मुरी वरी माझ्या उतुया शिव उतुया ग शिववरी तेलायाची सगळी सांडली तेलायाची सांडली ग तेलायाची त्याच्या कागा वाजवलं मांडली मालयाची तुळ मांडली मालयाची मांडली ग मालयाची मांडवी गवाच्या दारी पाला पडा सुकाली पानायाची दुर्डी सुकाली पानायाची सुकाली ग पानायाची चुलत गेली चुलती ग हवाईची करुसली मानायाची ती करुसली मानायाची रुसली याला कळूस मांडायाला बापायानं त्याच्या कुरवल्या कोण कोण त्याच्या कुरवल्या नुसतं हे म्हणा कुठं येतात मला ना गाणं नाही येत.
काय सांगू तुम्हाला काय.
नकल्या उसवडायाच्या नकल्या उसवडायाच्या उसवडायाच्या त्याच्या काग बापायानं किळी तोडल्या गडायाच्या किळी तोडल्या गडायाच्या तोडल्या गडायाच्या मांडवी गवाला मिडी नगरा उसवा बळाच्या नगरा उसवा बळाच्या लावूस गबाळाच्या तोडाव्या ग कंबाळाच्या किळी तोडाव्या कंबळाच्या किळी तोडाव्या कंबळाच्या तोडाव्या ग कंबळाच्या.
तिकडं नाही दळायचं. होय, तिकडं नाही दळायचं.
हा हॅलो, जोडी भेटली हो.
तू आल्यासाठी नेसलीस?
आत निघालाय का चालू करायला? पाच मिनिटं थांबा की जरा.
ए एक हा.
नाही नाही, सिंगल सिंगल घ्या. एक मिनिट थांबा जरा आता त्यांचं घे.
हो हो. हा.
समोर बघा पहिला जरा, एक मिनिट थांबा.
मॅडम तुला तर काका
सिंगल सिंगल घ्या.
बर बर.
काका.
एक मिनिट थांबा तसंच. थाट ओवाळा फक्त थाट. पुढे या की जरा, या पुढं अजून थाट तशी.
हॅलो हॅलो, नाही मावशी म्हणते इकडे या.
भिजणार भिजणार. एक मिनिट थांबा. बघा समोर, थाट ओवाळायचं कंटिन्यू. ओके.
आले.
हॅलो.
जरा थोडंच पुढे, पूर्ण मागं बसा तुम्ही, तुम्ही पुढे बसा. थांबा थांबा, गडबड करून नका हो. ते फास्ट व्हायला लागलं.
असा हात लावा वाटताला जरा वातीला वातीला.
सगळा गोंधळ.
स्माईल. एक मिनिट, स्माईल ठेवा.
दादा दादा दादा.
इकडे या थोडं.
आठ बसा.
ओवाळा समोर बघा, समोर आता फोटो घेता. स्माईल. ओके, जाऊ.
ए दोघीच घ्या. मग ये क्या ग.
समोर बघा, ओवाळा.
चालतंय की. दोन्ही बाजूला.
ओवाळा समोर.
पायाखाली काय परत सगळं
लय ते नाही वाटत. सुपारी ते फोडले ना त्या पुढे.
ते पुढे तसंच आहे की तिथं.
आणि मग ते वाटलं नाही ते बाई.
वाटलंय की.
वाटलं की याच्याबरोबर पानावरच्या वेळेबरोबर.
इकडे वेगळे नाही ठेवलेलं तिने. ठेवायचे असाल.
आवाज येते ती का तिकडच वापरते ती. ती शिगडी लय चांगली आहे या. आणि ती शिगडी.
हो गेलेलो की पाटेश्वरला. हो लेणी ही बघायला. नवरीच्या इकडचा मुहूर्तमेढ.